गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे आणि तुम्ही बघू शकता की ना बाहेर पाऊस पडतोय. तुम्हाला काही खूप असा रिमझिम पाऊस पडतोय बाहेर. खालचं वातावरण तुम्ही बघू शकता, पूर्ण हिरवगार झालेलं आहे. हा ज्ञानेश, तुम्ही गार्डन साईडचा एरिया पण बघू शकतात. या साईडला पूर्ण माती ओली झालेली आहे आणि रिमझिम पाऊस पडतोय. तर काल रात्रीसुद्धा पाऊस पडत होता. काल रात्री खूप म्हणजे वादळी वारा होता आणि खूप म्हणजे मुसळधार पाऊस पडला. तर तुम्ही आताही पाऊस पडतोय, म्हणजे मगाशी पाऊस पडून गेला तरी पण आता थोडा रिमझिम असा पाऊस आहे आणि पाऊस पडतोय तर खूप थंड हवा आहे. आणि हे जे बाहेरचं वातावरण आहे ना, तर तुम्ही बघू शकता लिटरली समोरची बिल्डिंग पण दिसत नाहीये, कारण त्या साईड तुम्ही बघू शकता लिटरली समोरच्या ज्या बिल्डिंगी आहेत त्या अजिबात, या समोरच्या बिल्डिंगी वगैरे आहेत अजिबात दिसत नाहीये.
मला बघू द्या.
समोर जर बघितलं ना का पूर्ण असं आहे ना, पूर्ण ढगाळ असं वातावरण दिसतंय आणि पाऊस पडतोय तर असं वाटतंय की जणू काही पावसाळाच आलेला आहे. तर ज्ञानेश पण इकडे या साईडला उभा आहे, छान मस्त कॉम्प्रेसरवरती उभा आहे तो, तो सुद्धा थंड हवेची मजा घेतोय. आणि खरंच सांगते, मे महिना चालू आहे आणि आज सात तारीख आहे, सात मे आहे आणि आजचा दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा असणार आहे, खूप महत्त्वाचा. आणि आजच्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा होणार आहेत आणि काय होणार ते मी तुम्हाला नक्की सांगेल. तर विचार करा, सात मे आहे म्हणजे आज तारीख आहे, कालपासून पाऊस पडतो, म्हणजे काल सहा आणि सात दोन दिवस झाले पाऊस पडतोय. सहा मे आणि सात मे दोन दिवस झाले पाऊस पडतोय. का रात्री पण मुसळधार, हां मुसळधार मुसळधार पाऊस पडतोय.
आई कबूतर बघा.
कालसुद्धा पडला, आताही पडतोय. आणि ना मे महिन्यामध्ये खूप थंड अशी हवा सुटते. तुम्हाला खरंच सांगते, आता मे महिना चालू आहे पण असं वाटतं की ना <laughs> जसं काही पावसाळा सुरू आहे. खूप छान वाटतं, म्हणजे ना खूप दिवस झाले ऊन, कडक उन्हामध्ये किंवा ते कडक ऊन बघून बघून खूप कंटाळा आला होता. पण आज असं वाटतं की अरे पावसाळा सुरू झालाय, पाऊस पडलाय आणि पाऊस पडल्यानंतर जी माती ओली होते आणि माती ओली झाल्यानंतर जो वास असतो मातीचा, तर तो एवढा छान वास येतो ना मातीचा, अप्रतिम. आणि आजूबाजूचं वातावरण जर बघितलं तर सगळीकडे छान मस्त असं हिरवगार आहे. तुम्ही खाली बघू शकता ही जी झाडं आहेत तर पूर्ण म्हणजे त्यांच्यावरती जी धूळ आहे ते पूर्ण ना निघून गेले, म्हणजे पूर्ण. आणि जर खाली जर बघितलं तुम्ही तर असं वाटतं जणू काही हिरवी चादरच अंतरलेली आहे. खूप छान वाटतं आणि मला असा नजारा बघायला खूप छान वाटतं. आणि खरं सांगू का, खूप बरं वाटलं. काल रात्रीसुद्धा पाऊस पडला आणि आताही रिमझिम पाऊस पडतोय. खूप छान वाटतंय. थंड हवा सुटलेली आहे, मातीचा खूप सुंदर छान असा वास सुटलेला आहे आणि म्हणजे सगळीकडे हिरवी हिरवी हिरवीगार झाडं बघून अप्रतिम आणि छान वाटतंय. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे हा जो पडदा आहे तो मी हा पडदा धुतलेला आहे. तर तुम्हाला इथे सुकत टाकायचे, पटापट सुकत टाकते आणि जे काही कामं आहे ते करून घेते पटापट. तर इथे मी पडदा सुकत टाकलेला आहे आणि हा पडदा खूप मरडा होता आणि मी ना आता हळूहळू ना मला जेवढं जमेल ना तेवढं मी हळूहळू ना थोडी थोडी साफसफाई करायला घेतलेली आहे, कारण एकदम साफसफाई करायला नाही जमत. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे मी हे जे काठ मणके आहेत ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि खरंच खाली बघितल्यानंतर खूप छान वाटतं, असं वाटतं की जणू काही हिरवी चादरच मस्त अशी पांघरलेली आहे. आणि तुम्ही इकडे कबूतर बघू शकता. मी तुम्हाला कबूतरची पिल्लं दाखवते. इथेही हे बघा, कबूतर तिकडे गेला. तर ही कबुतराची छोटी दोन पिल्लं आहेत. मी जेव्हा गावाला गेली होती ना तर तेव्हा कबुतराने दोन अंडी देऊन ही पिल्लं जन्माला घातलेली आहेत. आता मी यांना काढू शकत नाही कारण ही पिल्लं छोटी आहेत. आता ही पिल्लं थोडी मोठी होतील ना आणि त्याची ते त्यांचे ते जेव्हा ते उडून जातील ना तेव्हा हे मी सगळं क्लीन करेल असं आहे. आणि कधी कधी असंच होतं, जेव्हाही मी गावाला जाते ना तेव्हा कबूतर लिटरली त्यांना इथे मोठी इथे असं ना स्पेस भेटते ना, इथे येऊन ते अंडी घालतात आणि पिल्लांना जन्म देतात. आणि छोटी शेवटी त्यांना आपण असं हाकलून काढू नाही शकत कारण ती छोटी पिल्लं आहेत. त्याच्यामुळे छान मस्त अशी क्यूट क्यूट आहेत. मी हात लावत नाही आहे. आणि हे बघा कबूतर इकडे जाऊन बसलं आहे. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत तुम्ही बघत असाल की मी गावाकडचे व्हिडिओ पोस्ट करत होती. माझ्याकडे अजूनही गावाकडचे व्हिडिओ पेंडिंग आहेत. साधारणपणे चार किंवा पाच व्हिडिओ असतील, ते तुम्हाला याच्यापुढे बघायला भेटणारच आहेत. पण आज सात मे, आज खूप महत्त्वाचा दिवस आहे म्हणून ठरवलं की आज आपण व्हिडिओ शूट करूया आणि तो छान मस्त एडिट करून तो आपण उद्या पोस्ट करूया. आता माझे जे गावाकडचे जे गावाकडचे जे पेंडिंग व्हिडिओ आहे ते तुम्हाला याच्यापुढे बघायला भेटतील. आणि अजून एक गोष्ट सांगेल, की गावाकडे असताना गावाकडे ना रेंज नसतो, नेट फारसा व्यवस्थित चालत नाही आणि माझा मोबाईल फोर जीचा आहे, त्याच्यामुळे तो खूप स्लो चालतो आणि व्हिडिओ अपलोडिंगला टाकल्यानंतर दोन दिवस तीन दिवस लागायचे. म्हणून मी काय केलं, मी व्हिडिओ गावाकडचे मी व्हिडिओ फक्त शूट केले आणि जेव्हा मी कल्याणला आले ना तेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करायला सुरुवात केली. म्हणून मी गावाला गेल्यानंतर तुम्ही बघू शकतात की माझा जवळजवळ बारा तेरा दिवसांचा गॅप आहे, तो यासाठीच आहे. तर आज सात मे, आज खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि तुम्हालाही माहिती असेल की बाहेर काय चालू आहे. तर जे आता काश्मीरमध्ये जे झालं ते खूप भयानकच होतं. आणि मी त्याच्या आधीचा भाग तुम्हाला सांगेल की कोरोना, आपल्या सगळ्यांसाठी कोरोना हा खूप भयानक होता. एवढा भयानक होता ना का त्या कोरोनाच्या काळामध्ये आर्थिक, मानसिक आणि शारीरिक या तीनही गोष्टींची हानी झालेली आहे आणि बरेचसे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत आणि ना खायचे पायचे व्या वांदे झाले होते. म्हणजे ज्यांचं जे होतं ना की बाबा दिवसभर कमवायचं आणि घरी गेल्यानंतर त्यांना एक वेळेची भाकरी किंवा चपाती भेटायची, त्यांचे खायचे पायचे वांदे वांदे झाले होते. बाकी जे मिडल क्लास आहे किंवा त्याच्यावरचे त्यांचं सगळं व्यवस्थित मॅनेज होत होतं, पण जे हातावरती कमवून किंवा बोटावरती कमवून जे हातावरती खात होते त्यांची परिस्थिती थोडी बिकटच होती. आणि तो कोरोनाचा काळ जर आठवला ना तर अक्षरशः का म्हणजे अंगावरती काटे येतात. आणि माझ्यासाठी तो कोरोनाचा काळ खूप भयानक होता, मी तुम्हाला सांगेल. आता कोरोनाचा काळ उलटून पाच वर्ष निघून गेलेली आहेत आणि त्यातले जगभरातले बरेचसे जे देश आहेत ते हळूहळू त्या त्या कोरोनाच्या काळातून हळूहळू बाहेर पडलेले आहेत, पूर्णतःच पडलेले आहेत. सगळेजण आपापल्या जगामध्ये म्हणजे आपल्या आपापल्या आयुष्यामध्ये सगळेजण खुश आहेत, आनंदामध्ये आहेत. आता त्यानंतर जे काश्मीरमध्ये जे झालं ते खूप भयानक होतं. आणि आता आपण विचार करतो, आता तुम्ही न्यूजला ऐकत असाल की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध होणार आहे. हे ऐकूनच एवढं भयानक वाटतं ना की बापरे, आता याच्या पुढे काय होणार आणि याच्या पुढे काय होणार. तर तुम्हाला माहिती आहे आता हा मे महिना चालू आहे, पुढच्या महिन्यात जून महिना चालू होणार चालू होणार आहे. तर जून कोणाची शाळा जूनच्या एक तारखेला, कोणाची बारा तारखेला, कोणाची तेराला, कोणाची पंधराला, कोणाची सोळाला, कोणाची तीन तारखेला, म्हणजे जूनच्या एक तारखेपासून शाळा सुरू होणार आहे. मग त्या मुलांचं काय, मग मुलांना शाळेत पाठवायचं की नाही, मग काय असणार आहे, ह्याचा विचार करून करून ना खूप भीती वाटते, खूप भयानक, ते खूप भयानकच वाटते. भारत आणि पाकिस्तान युद्ध हे ऐकूनच खूप वाईट वाटतं आणि खूप भयानक वाटतं. पण आता त्याच्याही पुढचा जर विचार केला तर काश्मीरमध्ये जे झालं ते खूप चुकीचं झालं. म्हणजे जात आणि धर्म विचारून तुम्ही गोळ्या घालतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की लिटरली तुम्ही ले लेडीजला म्हणजे कुंकू म्हणजे लि लि लिटरली तुम्ही त्या लेडीजला भाग पाडतायत कुंकू पुसण्यासाठी, हिरव्या बांगड्या काढण्यासाठी. आणि लिटरली तुम्ही जे जेंट्स लोकं आहेत त्यांना पूर्ण म्हणजे पॅन्ट वगैरे काढून त्यांचं मेन पार्ट चेक करून तुम्ही त्यांना गोळ्या झाडतायत. तर हे म्हणजे ना हे कृत्य खूप वाईट आहे. आता आता हे जे कृत्य आहे, हे जे कृत्य केलेलं आहे पाकिस्तानने, तर याच्यावरती पाकिस्तानना म्हणजे जे पाकिस्तान आहे त्याला उत्तर दिलंच पाहिजे. आणि असं उत्तर दिलं पाहिजे ना की तो पुन्हा ना भारताकडे असं वाईट नजरेने बघणार पण नाही, असं उत्तर दिलं पाहिजे. आणि खरंच सांगते, खूप वाईट वाटतं. विचार करा की की जी ती ताई होती त्या ताईची काय चुकी होती, विचार करा. तिचं लग्न झालं होतं, लग्न होऊन काहीतरी तीन चार दिवसच झाले होते आणि तिथं ते काश्मीरला फिरायला आले होते वगैरे. विचार करा तिची, ती काय विचार करत असेल, तिचं आयुष्य काय असेल. ती विचार करते की माझं हे एवढंच आयुष्य, फक्त चार दिवसांचं आयुष्य, तिच्या डोळ्यासमोर तिच्या नवऱ्याला मारलं गेलंय. विचार करा, ती विचार करा की ती हे सगळं ती विसरू शकेल का उभ्या आयुष्यामध्ये? किती भयानक होतं ते. आज त्या ताईची काय चुकी होती मला सांगा. म्हणजे बोलतात ना, हातातली मेहंदी पण म्हणजे गेली नसेल, तिच्या हातातली मेहंदी पण नव्हती गेली. चार दिवसातच म्हणजे खूप भयानक आहे ते सगळं. तर आज सात मे आहे आणि तुम्ही ही न्यूजला ऐकत असाल वगैरे. काल ठाण्यामध्ये मॅकड्रिल झालं. काल सहा तारीख होती, आज सात तारीख आहे. तर आज सात तारीख आहे, सात मे आहे आणि आज आपल्या भारत देशामध्ये ठिकठिकाणी मॅकड्रिल होणार आहे. आता हे मॅकड्रिल म्हणजे काय, तर तर कसं माहिती आहे का, गव्हर्नमेंटनी म्हणजे प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये काही नोटीसी पाठवलेल्या आहेत. त्या नोटीसीमध्ये त्यांनी सगळं सांगितलेलं आहे मॅकड्रिल म्हणजे काय. तर मलासुद्धा मॅ मॅसेज आलेले आहेत, तर मी तुम्हाला तो मॅसेज वाचून दाखवणार आहे. आणि आपलं हे जे युद्ध होणार आहे याचं नावसुद्धा आहे ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर, सिंधू नाही सिंदूर. आता मराठीमधून जर बोलायला गेलो तर operation कुंकू, थांब ना, ऑपरेशन कुंकू, आणि हिंदीमध्ये बोलायला गेलं तर ऑपरेशन सिंदूर.
음, 구구리.
हे मिशन असणार आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये. आणि मी तुम्हाला मेसेज वाचून दाखवणार आहे मॅकड्रिल म्हणजे काय आणि कशासाठी.
음.
तर मॅकड्रिल म्हणजे घाबरून जायचं नाही आहे, जशी आपली प्रॅक्टिस असणार आहे. तर मी तुम्हाला वाचून दाखवते. मला हे मेसेज आलेला आहे व्हॉट्सअपला.
आणि बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये जेही काही लेडीज ग्रुप किंवा जेंट्स ग्रुप असतात त्या जेंट्स ग्रुपला हे सगळे मॅसेज आलेले आहेत. आणि महानगरपालिका की महानगरपालिका प्रत्येक सोसायटीमध्ये एक नोटीस पाठवते, जेही काय असेल ना प्रत्येक गोष्टींची इन्फॉर्मेशन देत असते, जेणेकरून नागरिक नागरिक सतर्क राहतील. आता मी तुम्हाला तो मेसेज वाचून दाखवते. दोन मिनटं, कुठे गेलं मॅकड्रिल? हां, इथे मॅकड्रिल. हां, मॅकड्रिल वेळी हे करायचं आहे. हवाई हल्ल्याचा सायरन वाजल्यानंतर नागरिकांनी सर्वप्रथम घरातील सर्व लाईट बंद केले पाहिजेत, कारण लाईट सुरू राहिले तर शत्रूंच्या विमानांना त्यांचे लक्ष सहजपणे नजरेस पडेल. घरातील लाईटी लाईट बंद केल्यानंतर नागरिकांनी इमारतीमधून खाली यावे, पार्किंग एरियात जमावे, जेणेकरून आजू आजूबाजूला हवाई हल्ला झाल्यास नागरिकांना कोणतीही दुखापत होणार नाही. याशिवाय नागरिकांनी सायरन वाजल्यानंतर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस तातडीने बंद करावेत. जी इलेक्ट्रॉनिक उपकरणे बंद करता येत नसतील त्यांच्यावर लक्ष ठेवणे. याशिवाय याशिवाय हवाई हल्ल्यात कोणी जखमी झाले तर त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला तातडीने रुग्णालयात कसे पोचवायचे याचा सराव मॅकड्रिलमध्ये केला जाईल. प्रत्यक्षात अशी वेळ आल्यास लोकांनी अचानक घाबरून जाऊ नये यासाठी मॅकड्रिल महत्त्वाचं आहे. ही प्रॅक्टिस असणार आहे. आणि आज कल्याणमध्ये सुद्धा मॅकड्रिल होणार आहे, ते सुद्धा संध्याकाळी चार वाजता होणार आहे. आणि मी तुम्हाला ठिकाण पण सांगणार आहे. काल ठाण्यामध्ये झालं होतं, आज कल्याणमध्ये होणार आहे. आणि कुठे होणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जे आहे चार वाजता अर्धा तास हा पूर्ण हॉर्न वाजणार आहे वगैरे. तर इथे आयोजन कल्याण येथील मॅक्सी मैदान, राम रामबाग लेन, नूतन हायस्कूल समोर, कर्णिक रोड. मॅक्सी मैदान आहे ना तिथे रामबाग लेन, नूतन हायस्कूल समोर, कर्णिक रोड येथे आज चार वाजता हा मॅकड्रिल होणार आहे, जेणेकरून म्हणजे आपले जे कल्याणमध्ये जे नागरिक आहेत ते सतर्क राहतील आणि खूप काळजी घेतील. आणि हे जे जेव्हा हे जे मॅकड्रिल होतं ना तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, तर तेव्हा आपला जेव्हा हॉर्नचा आवाज येईल ना त्यावेळेस आपल्याला आपले दरवाजे खिडक्या बंद करायच्या आहेत आणि आपल्या घरात जे पडदे आहेत ते सगळे पडदे लावून घ्यायचे आहेत. घरातल्या सगळ्या लाईटी बंद करायच्या आहेत.
दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये पूर्णपणे शांतता ठेवायची आहे आणि आपल्याला अशा ठिकाणी लपायचं आहे, जसं काही टेबल असेल तर टेबलाखाली तुम्ही, जसं आपलं मोठे टेबल असतात लंच टेबल, त्याच्याखाली तुम्ही जाऊन ब लपू शकतात किंवा असं भिंतीचा भिंतीचा असं कोपरा वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शक म्हणजे लपू शकतात वगैरे असं. किंवा तुम्हाला तेही नसेल जमत तर तुम्ही आजूबाजूला समजा तुमचे कोणी फ्रेंड सर्कल असेल, तुम्ही सगळे एकत्र एका घरात तुम्ही बसू शकता शांततेमध्ये. आणि किंवा तुमच्याकडे सोसायटीमध्ये पार्किंग एरिया असेल तर त्या पार्किंग एरियामध्ये तुम्ही एकत्र जमू शकतात. तर आणि आपल्या सगळ्यांनाच खूप सपोर्ट करायचा आहे. गव्हर्मेंट, नंतर आर्मी, पोलिसांना आपण सगळ्यांनी मिळून खूप सपोर्ट करूया. आणि मिशन सिंदूर किंवा ऑपरेशन सिंदूर याला आपण सपोर्ट करूया. तर आता पावणे बारा वाजलेले आहेत. आता मला बाहेर जायचं आहे आणि आज सकाळपासून पाऊस पडत होता, तर म्हणून मी बाहेर नव्हती पडत वगैरे, पण आता पाऊस बऱ्यापैकी थांबलेला आहे. मला म्हणजे माझं काही बाहेरची कामं आहेत, मी काल पण काही कामं पूर्ण केली, आता आजही आहे ते पूर्ण करणार आहे वगैरे. आणि आता तुम्हाला माहीत आहे भारत आणि भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध होणार आहे, तर मला जी माझी कामं आहेत पेंडिंग ती मला पूर्ण करायची आहे. आता मी निघतो घर, म्हणजे मला आता बँकेत जायचं आहे, बँकेचं काम इथे पूर्ण करायचं आहे. तर मी आणि त्याच्या आम्ही पटकन <laughs> जाऊन येतो, पटापट कामं करून घेतो, कारण पाऊस थांबलेला आहे आणि बाहेरचं वातावरण खूप छान आहे, एकदम थंड आहे. तर मी आता जस्ट घरी आलेली आहे आणि तुम्ही बघितलं असेल बाहेर रोडवरती पूर्णपणे शांतता आहे. म्हणजे म्हणजे बँक किंवा अशी मोठी मोठी दुकानं आणि हॉटेल असे मेन मेनच फक्त ओपन आहेत, बाकी बहुतांशी दुकानं बंद आहेत. छोटी छोटी जी दुकानं आहेत ते बंद आहेत. आणि मी जर बघितलं ना तर मला येताना टोमॅटो वगैरे घेऊन यायचं होतं वगैरे, तर मार्केट पण बंद आहे. म्हणजे जे भाजीवाले रोडवरती बसायचे वगैरे तर ते पण आज नाही बसलेले. आणि म्हणजे ज्यांना बाहेर कामं आहेत ते मोजकीच अशी माणसं आहेत की ती कामासाठी फक्त बाहेर पडलेले आहेत. बाकी सगळेजण आपापल्या घरी शांततेत बसलेले आहेत, कारण आज सात मे आहे, आज मॅकड्रिल होणार आहे. मॅकड्रिल म्हणजे घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे, फक्त जस्ट प्रॅक्टिस म्हणून. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. एवढं सांगेल की आपल्या देशातला जो नागरिक आहे तो आता सतर्क झालेला आहे ऑपरेशन सिंदूरसाठी. तर बघा मी आता काय काय आणलेलं आहे येताना. घरामध्ये खाऊ नव्हतं तर मी खाऊ आणलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे तिखट चिवडा घेतलेला आहे. ज्ञानेशला ही ना शेजवान चकली खूप आवडते आणि मला हा हे हां शेजवान स्टिक, याला शेजवान स्टिक बोलतात. ज्ञानेशला शेजवान स्टिक खूप आवडतात. आणि ते माझ्यासाठी मी मसाला शेंगदाणे घेतलेल्या घेतलेले आहेत, हे जे मला खूप आवडतात. ज्ञानेशनी हे तिखट वेपर्स घेतलेले आहेत आणि हे मी फर्स्ट टाईम आणलेलं आहे, पण ज्ञानेशला हे आवडतं, तर मी हा सगळा खाऊ आणलेला आहे. आणि आता मी जेवणाला काहीच केलेलं नाही, करायचं काय करायचं काय, तर मी आता अगदी झटपट अशा पद्धतीने मॅगी करणार आहे. आणि कपडे धुवायचं साबण संपले होते म्हणून मी तीन रिन आणलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता मी इथे तुळस घेतलेली आहे. तर ॲक्च्युली ना तिकडे त्या साईडला मी गावाला गेली होती, त्यामुळे बहुतांशी झाडं सुकून गेली होती. तर कारण मला संध्याकाळ सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावावा लागतो आणि तुळसच नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी छान अशा पद्धतीने म्हणजे छान अशी तुळस आणलेली आहे. तर आता ज्ञानेशला खूप भूक लागली, पटापट मॅगी करते आणि आम्ही खाऊन घेतो, थोडा वेळ आराम करतो. गुड इव्हिनिंग गाईज. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि दुपारी आम्ही मॅ म्हणजे मी मला आणि ज्ञानेशला खूप भूक लागली होती म्हणून मी पटापट मॅगी केली आणि ते आम्ही खाल्ली आणि मग आम्ही झोप म्हणजे झोपून गेलो. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना, दुपारी मी मॅगी केली, आम्हाला खाता खाता साडेतीन वाजले होते, खूप थकलो होतो, डोळ्यामध्ये खूप झोप होती आणि म्हणून मग आम्ही झोपून गेलो साडेतीन वाजता. पण झोपताना मी काही सेफ्टीच्या काही गोष्टी केल्या होत्या. तर मी ना दुपारी झोपताना स्लायडिंग बंद केल्या होत्या, पडदे लावून घेतले होते, प्लस हॉल किचनच्या ज्या खिडक्या आहेत त्या बंद करून घेतल्या होत्या. इवन प्लस हा जो बेडरूमचा दरवाजा आहे ना हा सुद्धा मी बंद केला होता. त्याच्यामुळे आणि आम्ही साडेतीनला झोपलो. त्याच्यामुळे झालं काय की मॅकड्रिलचा हॉर्न वाजून गेला, आम्हाला नाही कळलं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. पण मी झोपताना खूप सेफ्टीच्या गोष्टी म्हणजे आपण काळजी घेतली पाहिजे, त्यानुसार मी काळजी घेतली होती. आणि जेव्हा मी म्हणजे मी सहा वाजता झोपून उठली आणि सहा वाजता झोपून उठल्यानंतर मी आधी हे पडदे व्यवस्थित केले आणि नंतर मी या स्लायडिंग ओपन केल्या. जेव्हा मी स्लायडिंग ओपन केल्या ना तर खूप छान मस्त अशी थंड हवा आली. तर एवढंच सांगेल की साडेचार वाजता ना पाऊस पडला होता, म्हणजे मला असं वाटते साडेचार, हो साडेचार वाजता पाऊस प पडत होता. आणि जेव्हा मी खिडकी म्हणजे या ज्या विंडो ओपन केल्या ना तेव्हासुद्धा रिमझिम पाऊस पडत होता. संध्याकाळची वेळ आहे, मी घेतलेला आहे ग्रीन टी प्यायला. तर खूप छान मस्त भा असं थंड हवा सुटलेली आहे आणि बाहेर पूर्ण असं थंड हवा आहे. तर मी या थंड हवेचा आस्वाद घेणारच आहे. तर मी इथे बसणार आहे थोड्या वेळासाठी. इथे मी बसून छान मस्त ग्रीन टी घेणार आहे. आणि तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकतात की बाहेरचं वातावरण खूप छान आणि सुंदर आहे आणि छान मस्त असा थंडावा सुटलेला आहे. जणू काही असं वाटतं की जसं काही पावसाळा सुरू झाला की काय असं वाटतंय. सो या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला खालचं हे दाखवते. खालचं हे तुम्ही बघू शकता, खालचं वातावरण, आजूबाजूचा परिसर वगैरे खूप छान आहे. आणि तुम्ही खालीसुद्धा बघू शकतात की ना तिकडे सुद्धा या साईडला सुद्धा ना मुलं खेळत असतात, परत त्यासुद्धा सोसायटीमध्ये मुलं खेळत असतात. तर आज सात मे आहे आणि आज मी तुम्हाला एवढंच सांगेल की ना खूप शांत म्हणजे कल्याणमध्ये खूप शांतता आहे आणि कल्याणमधले जे नागरिक आहेत ते खूप सतर्क झालेले आहेत. मी दुपारी बँकेत गेली होती तर बाहेरसुद्धा ना जास्त चहलपहल नव्हती. इवन भाजीपाल्याचे जे मार्केट आहे ते सुद्धा बंद होते. म्हणजे कुठंतरी एखाद दुसरा म्हणजे भाजीवाला मावशी दिसल्या तर दिसल्या. आणि बहुतांशी म्हणजे खूप जणांनी घरी राहण्याचा विषय म्हणजे विचार केलेला आहे आज. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ना खूप शांतता होती आणि आणि म्हणजे रस म्हणजे बाहेर लो म्हणजे नागरिक निघाले होते, पण फक्त त्यांची काही महत्त्वाची कामं होती ना, ते कामं करण्यासाठी ते बाहेर पडले होते. जसं की मी माझं आज बँकेचं बँकेत मला जायचं होतं, माझंही काही एक महत्त्वाचं काम होतं, ते मला करायचं होतं, त्यासाठी मी आज बाहेर पडली होती. तसे प्रत्येकाचे असे काही काही छोटे छोटे असे कामं असतात, ते त्यासाठी म्हणजे काही जणं बाहेर पडले होते. आणि मी तुम्हाला एवढं सांगेल की बाहेर फक्त मोठी मोठी दुकानं किंवा हॉटेल आणि बँका वगैरे किंवा हॉस्पिटल वगैरे एवढंच चालू होतं. आणि गाड्यांची ये जा खूप कमी होती आणि नागरिकांची जी चहलपहल असते ती खूप कमी होती. आणि खूप म्हणजे खूप जणांनी असा एक डिसिजन घेतला की बाबा आज सात मे आहे तर आज आपण घरामध्ये शांतपणे बसूया. आणि आज मॅकड्रिल होतं तर सगळ्यांनी मॅकड्रिलला खूप छान मस्त असा रिस्पॉन्स दिलेला आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता मी पटापट हा चहा पिऊन घेते.
तर आता रात्रीचे पावणे दहा वाजलेले आहेत. तुम्ही बघत असाल मी पंखा बंद केलेला आहे, नाहीतर मे महिना चालू आहे. मे महिन्यामध्ये आपला पंखा हा चालू चालू ना चालू असतो दिवसभर. मी आज पंखा फर्स्ट टाईम आज मी पहिल्यांदा पंखा बंद केलेला आहे. आणि एक गोष्ट सांगेल की ना आज दिवसभर दिवसभर पाऊस प पाऊस पडलेला आहे आणि दिवसभर पाऊस पडल्याने झालं काय माहिती आहे का, बाहेरचं जे वातावरण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि घरामध्ये सुद्धा घरामध्ये सुद्धा थंडावा निर्माण झालेला आहे. सगळीकडे पूर्ण थंड वातावरण आहे, थंड हवा सुटलेली आहे. तुम्ही खालची लादी जर बघत असाल तीसुद्धा थंड झालेली आहे आणि असं वाटतं की पावसाळा सुरू झालेला आहे, पावसाचे दिवस आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे हे जे कपडे आहेत तर कपडेसुद्धा मी आतमध्ये घेतलेले आहे सुक म्हणजे सुकण्यासाठी, कारण आज दिवसभर कपडेसुद्धा नाही सुकले, कारण दिवसभर पाऊस पडत होता. आणि खूप छान असं वातावरण आहे. तुम्हाला माहिती आहे रात्री झोपताना आपण ए सी लावतो, पण मी काल आणि आज दोन दिवस अजिबात ए सी लावलेली नाही, कारण पाऊस पडल्यानंतर जे वातावरणामध्ये बाहेरचा बाहेरचा जो आजूबाजूचा जो परिसर आहे तो खूप थंड झालेला आहे आणि घरामध्ये सुद्धा खूप छान मस्त अशी थंड अशी हवा आलेली म्हणजे थंडावा निर्माण झालेला आहे. त्यामुळे ए सी लावायची गरजच पडली नाही. असं वाटतं जणू काही पावसाळाच आला की काय, पण पावसाळा हा जून महिन्यामध्ये येतो, आता हा मे महिना चालू आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता हा जो पडदा आहे हा पडदासुद्धा मी तिकडे मधल्या याच्यामध्ये पॅसेजमध्ये लावून घेईल. तर गाईस तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि तुम्ही बाहेर बघत असाल की बाहेर पाऊस पडतोय, रिमझिम असा पाऊस पडतोय. हे बघा, बाहेरचं वातावरण खूप छान आणि मस्त आहे, थंड असं वातावरण आहे आणि खूप छान वाटलं म्हणजे दोन दिवस पाऊस पडला तर.